गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभदास ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. सकाळचे वाजलेले आहेत बघा सहा आणि काल रात्रीपासूनच बघा आमच्याकडे पाणी लाईटचा प्रॉब्लेम असल्यामुळे ना पाणीच नव्हतं. तसंच एक बादली पाणी भरून ठेवलेलं होतं आणि म्हटलं आता उठल्यानंतर म्हण बघितलं मी साडेपाचला उठून बघितलं पाणी नव्हतं. मग तसंच मी गरम पाणी पिऊन माझं नेहमीप्रमाणे थोडा व्यायाम केला, पण काही मन लागत नव्हतं. चला म्हटलं आता काहीतरी करावं लागेल. मग थोडा व्यायाम करून उठले, म्हटलं चला ब्रश तर करूया, ब्रश करून चहा घेऊया म्हणून मी चहा टाकते. मी तसं रोज क आंघोळ करून देवपूजा, आंघोळ केल्याशिवाय चहा घेत नाही आणि देवपूजा करून मग चहा घेत असते. पण आज म्हटलं चला आता म्हणजे वेळ वाया घालवण्यात काय अर्थ नाही आहे, कारण का आज साडेआठ वाजता वाजेपर्यंत मला माझ्या मुलीकडे जावं लाग जावे जायचं होतं म्हणजे, आणि त्याच्यामुळे मी मग ब्रश करून पहिला म्हटलं चला चहा घेऊया, आता काय पाण्याची वाट बघू नये म्हणून मी चहा टाकलेला एकीकडे. आणि आज माझ्या मुलीला जायचं, मोठ्या मुलीला जायचं होतं ऑफिसला, ऑफिसमध्ये आज तिचा काही तर कार्यक्रम आहे, तर ती लवकर जाणार होती. त्या हिशोबाने म्हणलं मी चालू केलं इकडे माझं काम. चहा चहामध्ये आलं किसून टाकत होते आणि मी माझं काम चालू. मी म्हटलं चला आता चहा घेऊ पहिला, आणि तोपर्यंत आलं पाणी तर ठीक आहे, नाही आलं तर बघू आता. मग मग म्हटलं नाही तर नाही आलं पाणी तर स्वयंपाक करून घ्यावं पहिला, स्वयंपाक तर होऊन जाईल, आज बिना आंघोळीचं स्वयंपाक करूया म्हणलं. मग काय करणार ना, काहीतरी एक काम होऊन जाईल ह्या हिशोबाने म्हटलं आधी स्वयंपाकाची तयारी करा म्हणून मी भाजी पण वरती काढून टा ठेवली फ्रीजमधनं, आणि भाजी चिरून घ्यावी. मग कोबीची भाजी करायची होती आज, आणि काल रात्रीच मी त्याच्यामध्ये हरभऱ्याची डाळ घालायची होती म्हणून भिजवून ठेवली ती हरभऱ्याची डाळ. अशा प्रकारे मी स्वयंपाकाची स्वयंपाकाची तयारी करावी ह्या ह्या हिशोबानेच मी सगळं तयार केलं स्वयंपाक करावा म्हणून. तर मनात विचार आला प पहिला एकदा जाऊन, आज नेमकं गुरुवार बघा, आज माझा मला गजानन महाराजांची पूजा असते आणि देवपूजा नेमकी गुरुवार गुरुवारची पूजा न करणे हे मनाला पटत नव्हतं, पण काय करणार, पाण्याच्या पुढे म्हणजे काही पर्यायच नव्हता ना, पाणी नाही आलं तर काय करणार. म्हणून म्हटलं चला पहिला चहा घेऊया, मग एक नजर मारूया पाण्यावर, आलं तर ठीक. म्हणजे पाणी कुठेच नव्हतं वापरायचं, ना टॉयलेटमध्ये, ना बेसिनला, ना बाहेरच्या पोर्चमध्ये, आतमध्ये वॉशरूममध्ये कुठेच पाणी नव्हतं. चला बाबा एका तर नळाला बा प्यायचं पाणी पण नव्हतं न की बाबा चला आलं की प्यायचं पाणी तर भरून ठेवलं असतं, पण ते पण नाही. मग जाऊ दे म्हटलं पहिला हे बघा इकडे चहा घेते आता पहिला, आणि चहा घेऊन एक चक्कर मारते बघते. आणि सासूबाई आणि हे झोपलेले होते त्यामुळे मला व्हॉइस ओव्हर करावा लागला.
कारण का आवाजाने सासूबाई उठतील, हे पण उठतील. म्हणलं सकाळ सकाळ कशाला उगीच आपला <laughs> आवाज करावा म्हणून मी म्हणलं नंतर ना आपण जाऊ देऊ, त्याच्यामध्ये आपण नंतर व्हॉईस हे करावा म्हणून मी व्हिडिओ काढला आहे. पुन्हा काय होतं दुपारी सकाळी व्हिडिओ काढणं होत नाही, एकदा हे चालू झालं ना काम, सासूबाई हे उठले की होत नाही आहे. आणि आता परात परात पण बघा मी कणिक तिंबण्यासाठी परात पण घेतलेली, म्हटलं चला कणिक तरी तिंबूया. फायनली नळाला आलं पाणी. आता मी गिझर चालू केला, पाहून मी म्हटलं चला बघूया तरी, आणि पाहिलं तर नळाला आलं होतं पाणी आणि गिझर चालू केलं सहा वाजता.
लग्नार्थ्यांची व्हावे लग्न, धनार्थ्यांसी व्हावे धन, पुत्रार्थ्यांचे मनोरथ देऊनी करावे. पुत्रेश पुत्रे तात्काळ कीजे गोविंदा. क्षय तस्मात् कृष्ण सारा भोग योगे पठन मात्रे साधन. जरी देवा भाग्यवंत शत्रू निपात सभा भावी पठण करूया. विद्यार्थी वृद्धीस लागावी पठणे जगात कीर्ती व्हावी साधू साधू म्हणून या. अंती व्हावे मोक्ष साधन ऐसे प्रार्थना मने एवढे मागतो वरदान कृपा निधी गोविंदा. प्रसन्न झाला व्यंकटरमण देवी दास अक्षरी माझे वचन यथा जाण विशेषी. या ग्रंथीचा इतिहास भावे बोला श्लोकाने तेच पठण माते कार्यसिद्धी. पार्वती सुदेश कैलास नायक पूर्ण आनंद प्रेम सुख त्याचा पारनवती ब्रह्मादिक मुनिसंतप्त प्रगटेल मनमाळी त्रैलोक्य जपी काळी जातो गण चंद्रमौळी शेषादिक उपासे. देवी दासी शोधा चतुरा गाथा शतपठण करा जावे मोक्षाचे काही लागती साहस. एकाग्र चित्ते एकांती अनुष्ठान केचे मध्यरात्री बैसोनिया स्वस्थ चित्ते प्रत्यक्ष मूर्ती प्रगटेल ते ते देव ठाऊका चतुर.
हे बघा इकडे माझी गुरुवारची आज गजाननाची पूजा झालेली आहे. बघा मला वाटलं तर पाण्याअभावी होते का नाही आज, माझी आंघोळ तरी होती की नाही असं वाटत होतं, पण झालं बाबा पूजा झाली. ते एक मला टेन्शन असतं. आज नेमकं गुरुवार. चला तर मग आता लागते मी स्वयंपाकाला. हे पहा मी माझ्या मुलीकडनं आली सहा वाजता आणि जरा फ्रेश झाली. आज मुलीला जायचं होतं सकाळी साडेआठला, हे नऊला जायचं होतं, मी त्यावेळेस साडेआठला मी गेले मुलीकडे आणि त्या पाण्याचा तसा प्रॉब्लेम झाला. नशीब आज पाणी आलं म्हणजे सगळं व्यवस्थित झालं.
वेळेवर झालं मेन म्हणजे, नाहीतर फार टेन्शन आलं होतं पाण्याचं. तरी प्र रसिकाचा मुलीचा मेसेज आला होता पहाटे, जर काय प्रॉब्लेम असेल मग मी इकडे ये. पण मी जर मी गेले असते तिकडे माझं सगळं झालं असतं आंघोळीपासून, पण इथे सासूबाईंचं काय, सासूबाईंना आंघोळीला पाणी नाही, ह्यांना आंघोळीला पाणी नाही, सासूबाई येऊ शकल्या नसत्या तिथे.
मेन म्हणजे वॉशरूम.
वॉशरूम तेच ना, वॉशरूमला तर <laughs> मला तेच टेन्शन आलं होतं, हे उठले तर अवघडच होणार आहे म्हटलं आता. चला तर मग झाला आजचा प्रॉब्लेम सगळा सॉल्व्ह झाला. सारखी लाईट जात होती काल, पण आज पण नाही जात होती ना आत्ता, आत्ता मगाशी गेली होती लाईट. काय लाईटचा काय प्रॉब्लेम आहे काय माहीत, सारखी लाईट जाते त्याच्यामुळे असं. चला तर असो, आता संध्याकाळचं मला बघावं लागेल स्वयंपाकाचा, स्वयंपाक काय करायचं बघूया. आज नणंदबाई येऊन गेल्या माझ्या, तिळगुळ देऊन गेल्या.
काय ग? मशीन पण चालू आहे.
कशाचं मशीन? हो, कपड्याची मशीन. <laughs> लाईट बिल जास्त आले तर
कुठली कपड्याची मशीन चालू आहे? कुठे चालू आहे?
लाईट बिल जास्त आलं तर सासूबाई म्हणतात कपड्याच्या मशीनने येतं लाईट बिल जास्त. आमचं लाईट बिलच जास्त यायला लागले, सहाशे सातशेपर्यंत येणारं लाईट बिल आता चौदाशे डबल व्हायला लागले. सहाशेच येत होतं जवळजवळ. काय माहीत माहीत युनिट वाढलं आहे का काय काय चालू करायचे,
चालू करायची आता. मशीन.
युनिट वाढलं आहे का काय, आम्ही आम्ही म्हणजे गिझरचं गिझरमुळे प्रॉब्लेम येतो कुणास ठाऊक. चला तर मग भे भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.